गाव करील ते राव करणार नाही या म्हणीचा प्रत्यय नुकताच संपन्न झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11मध्ये दिसून आला. प्रभाग क्रमांक 11मधून भाजपच्या वतीनं देण्यात आलेल्या 4 उमेदवारांपैकी 3 उमेदवार हे सातपूर गावातील असल्यानं या निवडणुकीत सातपूर ग्रामस्थांची एकी बघायला मिळाली असल्यानं या विजयामुळे सातपूर गावचं गावपण टिकून राहिलं असल्याचं दिसून येत आहे. या विजयी झालेल्या चारही उमेदवारांचा ठिकठिकाणी सत्कार समारंभांचं आयोजन केलं जात असून काळे फाउंडेशन सातपूर राजवाडा, पद्मश्री दादासाहेब गायकवाड सोसायटी सातपूर गाव यांच्या वतीनं महाविजय झालेल्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार समारंभाचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातपूर गाव या ठिकाणी बुधवारी सायंकाळी करण्यात आलं होतं. या विजयानं गाव एकजूट असल्याचं दाखवून दिलं असून गावचे गावपण टिकून राहिलं असल्याचं या विजयानं दिसून येत आहे. सामाजिक कार्यकर्ते भीमानंद काळे यांनी आपल्या प्रास्ताविकातून सांगितलं.
या देवीच्या तरी वाघिणीसारख्या त्यांच्यावर एक करतील आणि त्यांचं कामं करतील. अशा पद्धतीने आपल्याला या सातपूर गावामधून आपण त्यांचं जे मी मी मानायचे ते आपण 25 वर्षाचे जात आहे. गाव निवडून देत आम्हाला, आपण निवडून देत आम्हाला, करून निवडून, परंतु हे निवडून देण्याचं काम गावाने त्यांना दाखवून दिलं का आम्ही गाव जेव्हा एकत्र होतो, जो गाव करीत तो कोणी राव करणार नाही, असं या सर्व बांधवांनी आणि तुमच्या सगळ्या ताकदीने निवडून आपण सगळ्यांनी सुद्धा जसं राजवाड्यात 2-3 ग्रुप असायचे, परंतु यावेळेस त्यांनी सगळे ग्रुपच कॅन्सल करून टाकले. कोणताच ग्रुप नको, एकच ग्रुप भाजपा, आणि सगळ्यांनी एका भाजपला चालवण्याचं काम राजवाड्यावरून जराशी फरमाईश नंतर रवीच्या म्हणण्याप्रमाणे आपण या पॅनलला गेलो. सगळा पॅनल बाळाची जी इच्छा होती की गाव एक झाला पाहिजे, आज खऱ्या अर्थानं गाव एक झाला. नाही तर बाळाच्या राजवाड्यात कोण सत्कार करतो, सविताचा बाजवाड्यात कोण सत्कार करणार आहे? खरं सांगा की ही जे काम तुम्ही केलं, हे जे काम किंवा आता तुमचा सोनालीचा घ्या, एकी बाजूने भाची भाची आहे, एक बाजूने ते भंजरची सून बी आहे. म्हणजे अशा पद्धतीने एकमेकाचा जो सत्कार होतोय आपला, जे गावाचं गाव पण तुम्ही सगळ्यांनी आता जपलंय. फक्त या गावाचं जे सातपूरचं नाव पण आहे त्याला शहरीकरणाचं रूप तुम्हाला जसं देता येईल. आजच्या दिवशी मी जर जास्तच काही बोललो असेल आणि मला काही बोलायची सवय नाही, त्याच्यामुळं.
या सत्कार सोहळ्याप्रसंगी प्रभाग क्रमांक 11चे नवनिर्वाचित नगरसेवक नितीन निगळ, सविता काळे, मानसी शेवरे, सोनाली भंदुरे यांच्यासह प्रभाग क्रमांक 26चे नवनिर्वाचित नगरसेवक निवृत्ती इंगोले यांचा काळे फाउंडेशन सातपूर राजवाडा आणि दादासाहेब गायकवाड सोसायटी यांच्या वतीनं शाल, पुष्पहार आणि बुद्धमूर्तीची भेट देत सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांनी सत्काराला उत्तर देत हा महाविजय सातपूर गावातील प्रत्येक व्यक्ती त्याचबरोबर एकजुटीचा असल्याचं नवनिर्वाचित नगरसेविका सोनाली भंदुरे यांनी सांगितलं.
म्हणजे खूप छान वाटतं की हा शब्द पण एवढा सुंदर दिला आहे, हा महाविजय. पण हा महाविजय हा फक्त ह्या चार कुटुंबाचा नसून तर हा पूर्ण सातपूर गावातल्या पूर्ण संपूर्ण प्रत्येक कुटुंबातील एक एक व्यक्तीचा आहे आणि ह्या गावातल्या एकजुटीचा आहे. तर आम्ही चारही पाचही नगरसेवकांच्या वतीने मी सांगू इच्छिते, हा असाच हे असेच तुम्ही आमच्या सोबत राहा आणि सोबतच आपण पूर्ण संपूर्ण सातपूर भागाचा महाविकास करून आणू. जसा महाविजय झाला तसा पुढच्या पंचवार्षिकपर्यंत महाविकास आपण सातपूर भागाचा करून आणू.
हा विजय सर्वसामान्य नागरिकांचा असून कोणतंही काम हक्कानं सांगण्याचं आवाहन नवनिर्वाचित नगरसेविका मानसी शेवरे यांनी केलंय.
आणि इथे जमलेले सर्व नागरिक आणि माता भगिनी, मी आज असं सांगू इच्छिते की आज हा आमचा विजय नसून हा तुमचा सर्वांचा विजय. ज्या संख्येने मला मतदान केलं त्या मतदानामुळे मी आज इथे उभी आहे. तर मला म्हणजे असं वाटतं की हे फक्त माझ्यासाठी नाही, तुमच्या सर्वांसाठी आहे. हा सन्मान तुमचा सर्वांचा आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की तुमचं काही पण काम असो, जसं तुम्ही आम्हाला मतांनी विजय केलं तसं तुम्ही आम्हाला हक्काने येऊन सांगू शकता की ताई हे काम आहे, ताई ते काम आहे, ते आम्ही नक्की करू. आणि आम्हाला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 11मधून भाजपचे चारही उमेदवार निवडून आणण्यामध्ये सातपूर गावच्या एकजुटीचा विजय असून प्रभागाचा विकास नागरिकांच्या सहकार्यानं केला जाईल असं आश्वासन नवनिर्वाचित सविता काळे यांनी यावेळी दिलं.
हा विजय माझा नसून हा संपूर्ण गावाचा विजय आहे. हा एकजुटीचा विजय आहे. आपण सगळे गाव मिळून आमच्या चार जणांच्या मागे खंबीरपणे उभे राहाल. आपण या गावाचा, या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलते, थांबते. जय भीम.
नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 11मध्ये भाजपाचा एकही नगरसेवक नसताना मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली असल्यानं या प्रभागात भाजपचा विजय सुकर झाला असून गावच्या एकजुटीपुढे कोणाचंच चालत नसल्याचं या विजयावरून दिसून येत असल्याचं नवनिर्वाचित नगरसेवक नितीन निगळ यांनी सांगितलं.
आणि आपण जर बघितलं, नानांनी स्वतः कबूल केलं की राजवाड्यामध्ये आपल्या दोन चावडी आणि दादासाहेब गायकवाड सभागृह नगरसेवक नसताना देखील सीमाताईंनी या ठिकाणी दिल्या. आपल्या गावचं मारुती मंदिर त्या ठिकाणी 2-3 कोटीचा निधी ताईंनी दिला. त्यानंतर आपलं ग्रामदैवत जर या ठिकाणी नगरसेवक नसताना ताई एवढा निधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी देऊ शकतात, आपण तर सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी 4 नगरसेवक निवडून दिले. नाना निश्चित या भागात सर्वात जास्त विकास कामं आम्ही चारही जण तुमच्या सर्वांच्या साक्षीने करू. आणि नक्कीच निवडणुकीमध्ये अनेक लोक इच्छुक होते, पण त्यांनी जेव्हा गावाची एकजूट बघितली ते मुख्य प्रवाहात आले. काही लोक आले नसतील, त्यांना लोकांनी मतदानातून दाखवून दिलं की गाव जेव्हा एकत्र होतं, गावाच्या पाठीमागे सर्व जेव्हा उभे राहतात तेव्हा कुठलाही पक्ष कुठलीही ताकद चालत नाही. आणि यापुढे आम्ही गावचं गावपण टिकवून सर्वांना सोबत घेऊन आपला प्रभाग सातपूर गाव असेल, कामगार नगर कॉलनी, सर्वांना एकत्र घेऊन विकासाकडे घेऊन जाऊ व कुठल्याही प्रकारचा समजा या ठिकाणी तरुण असेल, तुम्ही आमच्यापर्यंत आलं पाहिजे, कारण आम्ही तुम्हाला मत मागण्यासाठी चार वेळी तुमच्या घरी आलो, पाया पडलो, पण तुमचं देखील कर्तव्य आहे. आम्ही चुकत असेल तर आम्हाला चूक दाखवा, कान धरा, कारण तुमचे नगरसेवक काही मामा नाही, बॉस नाही, साहेब नाही, तुमचे मुलं आहे, तुमची सून आहे, त्यामुळं तुम्ही हक्काने आम्हाला सांगा. मला कोणी बाळासाहेब नाही म्हणलं तरी चालेल, बाळा हे करायचं, बाळा ते करायचं. तुमच्या इथं तीन तीन सुना आहे, त्यामुळं हक्काने सांगा, कामं करून घ्या. आम्ही पुढच्या निवडणुकीत तुमच्याकडे हात जोडायला सुद्धा येणार नाही, अशी कामं या 5 वर्षात उभी करू आणि तुम्हाला सर्व व्यासपीठाच्या वतीने विश्वास देतो की येणाऱ्या काळात खूप चांगले कामं आम्ही आमच्या चौघही जण एक विचाराने आपल्या सर्वांना सोबत घेऊन करू. या ठिकाणी सोनवणे साहेब महापालिकेतून आपले रिटायर झालेले, त्यानंतर अनेक जण आहेत की ज्यांना महापालिकेत.
यावेळी हे चारही नगरसेवक कुठेच कमी पडणार नाहीत असं आश्वासन सामाजिक कार्यकर्ते रवी काळे यांनी आपल्या आभाराच्या भाषणात सांगितलं.
प्रश्न आहेत निर्माण करायचा असेल, आमची सोसायटी दादासाहेब गायकवाड सोसायटी रेग्युलाइज करायचं असेल, निश्चितच आता आम्ही केंद्रापासून महाराष्ट्रात महाराष्ट्रापासून नाशिक शहरात महापालिकेत सत्तेत आहोत. निश्चितच कामं करायला आम्ही कुठेही कमी पडणार नाही. फक्त आवाज दिल्यावर तुम्ही आमच्या सोबत राहा अशी सर्वांकडून अपेक्षा बाळगतो. आणि ज्या पद्धतीने बाळांनी सांगितलं का गेली 30 वर्ष गावातली आता मानसीताई म्हणजे हे आपल्या गावातलीच आहे, गावात अतिशय योगेशचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे, का सर्वांना धरून चालणार व्यक्ती. जसं बाळांनी सांगितलं 30 वर्ष आपण नगरसेवकांपासून वंचित होतो. काही बोलगेवडे लोक गावात यायचे आणि आपसात दोन समाजात वाद लावून द्यायचे. तिकडे गेले का आम्ही तुमच्या गाड्या फोडल्या नाही, इकडे आले का आमचे दोन चार जण यायचे, त्यांचे कान भरायचे का आणि असं डिस्प्यूट करायचं काम या सातपूर शहरात केले. पण नाना, सातपूर गावची ताकद काय असते या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही दाखवून दिली. आणि विशेषतः सांगायला फक्त आमच्या परिवारातला सदस्य या निवडणुकीत प्रचाराला होता. निगळ असेल, बंधुरे असेल, शेवरे असेल, काळे असेल, आणि ज्याही आमच्या भगिनी प्रचाराला फिरायच्या, मग ती निगळांची असेल, बंधुरीची असेल, काळ्यांची असेल, शेवरे, एकमेकीच्या गळ्यात हात घालून प्रचार करायचे, लोकांना साथ घालायची. अशी एकी मी माझ्या आयुष्यात तरी कधी गेल्या 30 वर्षात बघितली नाही. मी सर्व या सर्वांचं कौतुक करेल आणि भविष्यात या गावात कोणत्याही समाजात कधीही तेढ निर्माण होणार नाही असं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी आपल्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार तुम्ही एवढ्या मोठ्या मनाने दिला, सर्व गायकवाडचे संयोजकांचे, दादासाहेब गायकवाड कर्मवीर सोसायटीचे, काळे फाउंडेशन सातपूर राजवाड्याचे, सर्व भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
या कार्यक्रमाप्रसंगी रमेश काळे, नाना वाणी, भिवानंद काळे, रवी काळे, काळू काळे, तुषार बंदुरे, राजाभाऊ सिंग यांसह काळे फाउंडेशन आणि सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.